नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग येथील अनिकेत दूध संकलन केंद्राचा दीपावली धमाका. आरग येथील 2020मध्ये स्थापन झालेल्या अनिकेत दूध संकलन केंद्र यांनी चांगलीच गरुड भरारी घेतली आहे. गाय म्हशीच्या दुधाला चांगला दर, पारदर्शी कारभार यामुळे अल्पावधीतच हे केंद्र नावारूपाला आले. यावर्षी या दूध केंद्राने उच्चांकी बोनस वाटप केले. म्हैस व गाय दुधामध्ये सर्वाधिक दूध घालणाऱ्या सभासदांचे 3 नंबर काढण्यात आले. यामध्ये म्हैस दुधामध्ये गोविंद विठोबा बिनले 93,467, सुधन विलास जाधव 47,073, तर सुभाष दत्तू जाधव 33,040 आणि गाय दुधामध्ये अमोल तानाजी पाटोळे 52,080, यशवंत बाबासो पाटील 51,030, तर नवनाथ हरी पाटील 44,000 असा बोनस घेतला. त्याचप्रमाणे या दीपावली निमित्त अनिकेत दूध केंद्र यांच्या वतीने बोनसबरोबर सभासदांना साखर आणि तेल डबा वाटप करण्यात आले. या डेअरीच्या वतीने बायोगॅस, म्हैस खरेदी योजना, वासरू संगोपन, मिल्किंग मशीन, डॉक्टर सेवा इत्यादी योजनाही राबवण्यात येतात. या दूध संकलन केंद्राला रोहिणी डेअरीचे मॅनेजर दिलीप पाटील साहेब, गोकुळ दूध संकलनाचे अधिकारी अशोक पाटील साहेब, त्याचबरोबर मोहनराव दूध संघाचे मॅनेजर मिलिंद पाटील साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
अनिकेत दूध संकलन केंद्र आरगमध्ये 2020 रोजी डेअरी सुरुवात केली व आत्तापर्यंत चांगल्या प्रकारे सभासदांना बोनस देत आलो आहो. तसेच यावर्षी आम्ही दूध डेअरीचा बोनस म्हैस दुधासाठी 3.5 रुपये व गाय दुधासाठी 2.25 रुपयेप्रमाणे बोनस वाटप केले. त्याचप्रमाणे गाईमध्ये व म्हशीमध्ये 3 नंबर काढण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे सभासदांना साखर व तेल डबा दिवाळी भेट देण्यात आली. संकलन केंद्राच्या या कार्यासाठी सभासदासह रोहिणी डेअरीचे मॅनेजर दिलीप पाटील व गोकुळ दूध संघाचे संकलन अधिकारी अशोक पाटील साहेब, तसेच मोहनराव शिंदे दूध संघाचे मॅनेजर मिलिंद पाटील साहेब यांचे सहकार्य मोलाचे लाभले. धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.